सनदी सेवा परीक्षेमध्ये लेखी आणि विश्लेषणात्मक स्वरूप असलेली मुख्य परीक्षा हा एक महत्त्वपूर्ण टप्पा असतो. वैकल्पिक विषयाव्यतिरिक्त सामान्य अध्ययन आणि निबंध हे या मुख्य परीक्षेतील दोन प्रमुख घटक आहेत. या दोन्ही घटकांची सुरुवातीपासूनच योग्य आणि परीक्षाभिमुख तयारी करण्यासाठी त्यांचे सुस्पष्ट आकलन आवश्यक ठरते आणि त्या दृष्टीने या घटकांच्या अभ्यासक्रमाबरोबरच त्यावर विचारण्यात आलेल्या आतापर्यंतच्या प्रश्नांचे वाचन व आकलन पायाभूत ठरते. म्हणूनच the unique प्रकाशनाने संघ लोकसेवा आयोगाच्या सनदी सेवा परीक्षेतील मुख्य परीक्षेच्या सामान्य अध्ययन आणि निबंधाच्या दोन हजार तेरा ते दोन हजार तेवीस या काळातील गतवर्षीय प्रश्नांचे विश्लेषण पुस्तक रूपाने विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिले आहे. तसेच दोन हजार चोवीस मधील प्रश्न समाविष्ट असलेली आवृत्ती लवकरच प्रकाशित करण्यात येणार आहे. यात सर्व प्रश्न केवळ पेपरनिहायच नव्हे तर विषयनिहाय आणि प्रकरणनिहाय म्हणजेच टॉपिक वाईज वर्गीकृत केलेले आहेत. त्यामुळे प्रत्येक विषयाच्या अभ्यासक्रमातील हरेक प्रकरणावर किती व कोणत्या स्वरूपाचे प्रश्न विचारले आहेत हे लक्षात येईल. शिवाय मूळ इंग्रजी प्रश्नही मराठी प्रश्नाखाली दिल्यामुळं प्रत्यक्ष परीक्षेतील इंग्रजी प्रश्न समजून घेण्याची क्षमता सुद्धा विकसित होऊ शकेल. या पुस्तकाची निर्मिती करताना प्रत्येक पेपर आणि त्यातील सर्व विषयांचा अभ्यासक्रम पद्धतशीरपणे विभागला आहे, जेणेकरून संबंधित विषयाची व्याप्ती लक्षात येईल. शिवाय एखाद्या विषयातील कोणत्या भागावर वारंवार प्रश्न विचारले आहेत आणि कोणत्या भागावर कमी विचारले आहेत हे लक्षात येईल. एकंदरीतच हे पुस्तक म्हणजे सनदी सेवा परीक्षांच्या तयारी प्रक्रियेत निश्चितच एक मूलभूत प्रारंभ बिंदू ठरेल. हे पुस्तक खरेदी करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील नंबरवर संपर्क करा किंवा the unique अकॅडमीच्या पुण्यातील बुकशॉपला अवश्य भेट द्या.